नमस्कार सर्वांना, मी सचिन वाळंज आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dream Achieve Realty. मित्रांनो, आज मी आलेलो आहे नवी मुंबईमध्ये, नवी मुंबईमधल्या पनवेल या लोकेशनला. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही आपली बिल्डिंग आहे, जी प्लस सेवनची बिल्डिंग आहे. प्रोजेक्ट ऑलमोस्ट आता पुढच्या वर्षीपर्यंत बनून रेडी होईल आणि आपलं पजेशन सुद्धा पुढच्या वर्षीपर्यंत आपल्या हातात भेटेल. या प्रोजेक्टमध्ये तुम्ही बघू शकता, अम्युनिटीजमध्ये गझेबो आहे, लँडस्केपिंग गार्डन आहे, पॉवर बॅकअप आहे, सीसीटीव्ही भेटणार आहे, जिम भेटणार आहे, क्लब हाऊस आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, सिनियर सिटीजन झोन आहे. अशा बऱ्याचशा अम्युनिटीज आपल्याला या प्रोजेक्टवरती भेटणार आहे. त्यानंतर तुम्ही अजूनही बघू शकता, लोकांना असं वाटत असं की सुखसुविधा पण हवेत. सुखसुविधा म्हणजे तुम्ही प्रोजेक्टच्या समोरच जाल, गेटच्या बाहेर या, तुम्हाला हॉस्पिटलही आहे आणि स्कूल सुद्धा आहे. चला एकदा सॅम्पल फ्लॅट बघूया. तर हा आहे आपला वन बी एच केचा सॅम्पल फ्लॅट. हा आहे आपला लिव्हिंग एरिया. बाल्कनी जी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट मध्ये दिसते त्याच प्रकारे तुम्हाला भेटणार आहे. वॉशरूम तुम्ही बघू शकता, किचन किचनही केवढा मोठा दिलेला आहे. असा किचन कुठेही भेटणार नाही तुम्हाला. बाथरूम, हा आहे आपला बेडरूम, समोर आहे कबर्ड स्पेस. मला आशा आहे की तुम्हाला हा वन बी एच केचा सॅम्पल फ्लॅट आवडलाच असेल. याचप्रमाणे आपल्याकडे वन बी एच केचे भरपूर असे व्हेरियंट उपलब्ध आहेत. जर ह्या प्रोजेक्टबद्दल, Pricing बद्दल तुम्हाला काही माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. मित्रांनो, मगाशी मी बोललोच तुम्हाला की प्रोजेक्टच्या बाहेरच आपलं स्कूल आणि हॉस्पिटल आहे. तर बघा, हा आपला प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टच्या बाहेर या समोरच रामकृष्ण अकॅडमी, बाजूलाच एम जी हॉस्पिटल. मित्रांनो, मला माहित आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार. असेच प्रॉपर्टी रिलेटेड काही नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.